CHANDRAPUR जिल्ह्यातील चिमूर नागभीड विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या घेऊन चिमूर तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मात्र चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार नामदेवराव किरसन व चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या नेतृत्वाखाली हा हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या आंदोलनात बैलबंडी, ट्रॅक्टर व पायदळ रॅलीचे आयोजन करण्यात आले.
शेतकऱ्यांच्या विविध समस्यांना घेऊन इथं डॉक्टर सतीश वारजूरकर तहसील कार्यालयामध्ये निवेदन सादर करण्याला आले आहेत, त्यांच्याकडून थेट आपण जाणून घेऊया.
चिमूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व किसान काँग्रेस कमिटीच्या वतीने हल्लाबोल मोर्चा व शेतकरी न्याय यात्रा या ठिकाणी चिमूर तालुक्यामध्ये काढण्यात आली. या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीचं सरकार आहे, यांनी गरिबावर जी एस टी लादण्याचं काम केलं. गरिबावर जी एस टी लादून त्यांच्या अवजारावर, त्यांच्या बिजाईवर, अन्य गोष्टीवर जे काही त्यांनी लादलं ते लादल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. म्हणजे पाचशे रुपयाची बॅग सरळ सरळ सहाशे रुपये, हजार रुपयाची बॅग सरळ सरळ बाराशे रुपये, त्यासोबतच साडेतीनशे साडेचारशे रुपयाचा डी ए पी पंधराशे रुपये करण्याचं काम या देशामध्ये झालं. पण शेतकऱ्याला अडवणे, गरिबाला गरीब ठेवणे, श्रीमंताला श्रीमंत करणे, शेतकऱ्याचं कर्ज माफ न करणे पण अदानी अंबानीचं कर्ज माफ करणे, या पद्धतीचं धोरण या देशात सुरू असल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे आणि या ठिकाणी आमच्या भागाचे आमदार शेतकऱ्यासाठी कधीही काही केलेलं नाही. ते स्वतः फक्त ठेकेदारीमध्ये व्यस्त आहेत, ठेकेदारी करतात आणि व्यस्त राहतात, रेती चोरतात, मुरुम चोरतात, त्याचे कार्यकर्ते रेती चोरतात, मुरुम चोरतात. परंतु मात्र आमच्या शेतकऱ्यासाठी विखे पाटील आले, देवेंद्र फडणवीस आले, या भागामध्ये पूर परिस्थिती पाहून गेले, तुमच्या सोयाबीनची नुकसान भर झाली ते पाहून गेले, मात्र त्या विखे पाटलांनी नुकसान भरपाई पाहून गेल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर सुद्धा चिमूर तालुक्याचं नाव नाही, हे फार मोठी शोकांतिका आहे. म्हणजे पाहून गेले मात्र काही करू शकले, मात्र सांगून गेले की आम्ही चिमूर तालुक्याला भरघोस अशी मदत करू. या पद्धतीचं धोरण, भूलतापा देण्याचं काम, बहुजनावर अन्याय करण्याचं काम, शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम, बहुजनाचा पोरगा शिकला नाही पाहिजे आणि बहुजनाचा पोरगा मोठा झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचे धोरण या चिमूर तालुक्यामध्ये आहे. या भागाच्या आमदारांनी कधीही विधानसभेत आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, शेतकऱ्याचा पीक विम्याचा प्रश्न मांडला नाही. या ठिकाणचा कृषी अधिकारी जो पैसे देईल त्याला पीक विम्याचे पैसे मिळवून देतो. या ठिकाणी असलेला फॉरेस्टर आपल्या शेतकऱ्याची जे नुकसान झाली फॉरेस्टमुळे, जंगली जनावरांमुळे ज्यांची नुकसान झाली त्यांना हजार दीड हजार देतो आणि दलालाच्या मार्फत जर गेलं तर पन्नास हजार नुकसान भरपाई देतो. अशा परिस्थितीत या भागातील आमदार आमच्या शेतकऱ्याचे वाली नाही, म्हणून काँग्रेस कमिटीतर्फे हा हल्लाबोल मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.
ह्या चिमूर गडचिरोली क्षेत्राचे खासदार नामदेवजी किरसान इथे आलेले आहेत.
शेतकऱ्याची मागणी जी आहे, शेतकऱ्याला योग्य हमी भाव मिळाला पाहिजे. ज्या पद्धतीने या सरकारनं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्चाचा दीडपट दर देऊ, दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट झालं नाही, परंतु शेतकऱ्या शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चामध्ये मात्र दुप्पट वाढ झाली. खताच्या किमती दुप्पट झाल्या, कीटकनाशकाच्या किमती वाढल्या आणि बियाण्याच्या किमती वाढल्या, मशागतीचा खर्च डिझेलचे दर वाढल्यामुळे वाढल्या. अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा खर्च वाढवून त्याला मात्र हमी भाव योग्य पद्धतीनं मिळत नाही, यासाठी आंदोलन होतं. आणि एवढंच नव्हे तर पीक विमा शेतकऱ्यांचा असताना सुद्धा पीक विम्याचे पैसे वेळेवर मिळत नाही की काही लोकांना मिळतच नाहीत. आणि जी काही नुकसान भरपाई द्यायला द्यायला पाहिजे सरकारने, अतिवृष्टी असेल किंवा अवृष्टी असेल, यासाठी जे शेतकऱ्याचं नुकसान होतं त्यासाठी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, ते नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही. कोणाचं घर पडलं त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. आणि अशा रीतीनं हे शेतकऱ्याला नागवलं जातं. मोठ्या प्रमाणावर जी एस टीची आकारणी करून सगळ्याकडून कराची वसुली मोठ्या प्रमाणावर होत आहे, शेतकऱ्याकडून कराची वसुली होत आहे. आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर कराची वसुली करून थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांना लालच दाखवून किसान सन्मान निधीच्या अंतर्गत सहा हजार रुपये आणि महिलांना आता दीड हजार रुपये देण्याचं प्रयोजन सरकारने केलेलं आहे. त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसे लुबाडायचे आणि या पद्धतीनं त्याच्यातून थोडंसं या लोकांना देऊन लालच दाखवायची आणि त्यातून मतं खरेदी करण्याचे काम हे सरकार करत असेल ते अत्यंत वाईट कृत्य आहे. अशा प्रकारचे शासनाने करू नये. मोठ्या प्रमाणावर वाढलेली वा महागाई कमी करावी. ज्या सिलेंडर भरण्याचे दर जे वाढलेले आहेत, गॅसचे दर जे वाढलेले आहेत, जे चारशे चाळीस रुपयाला गॅस भरला जायचा तो आता अकराशे रुपयाला भरला जातो, हे दर त्यांनी कमी करावे. हे दर जर कमी केले तर महिलांना दीड हजार रुपये देण्याची गरज पडणार नाही. त्या दीड हजार रुपयामध्ये जे काय सामान त्या खरेदी करत असतील त्याच्यावरही मोठ्या प्रमाणावर जी एस टी आकारला असल्यामुळे त्याच्यातही त्यांचं समाधान होणार नाही. आणि अशा रीतीने हे सरकारने जागं व्हावं याच्यासाठी मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. नजीकच्या या छत्तीसगड राज्यामध्ये तीन हजार एकशे दर शेत धानाला देत असेल तर maharashtraमध्ये का देत नाही? तिथं पण बीजेपीची सरकार आहे, इथं पण बीजेपी प्रणित सरकार आहे. असं असताना हा दुजाभाव कशाला, हा सावत्र भाव कशाला? त्या ठिकाणी तीन हजार एकशे रुपये जर प्रति क्विंटल दर असेल तर या ठिकाणी सुद्धा तीन हजार एकशे रुपये प्रति क्विंटल या शासनाने जाहीर करावा, असं करताना दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी महिलांवर मोठ्या प्रमाणावर होणारा अत्याचार देशामध्ये मणिपूरमध्ये आपण घटना बघितलेली आहे, पण त्याच्यापासून काही हे सरकार शिकायला तयार नाही आहे. आणि आता बदलापूरमध्ये जी घटना घडली आपल्याला कल्पना आहे, चार वर्षाच्या बालिकेवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्यात आला. एवढंच नाही तर आपल्याच लोकसभा क्षेत्रामध्ये या नागभीड या ठिकाणी एका मतिमंद मुलीवर मुलीवर अत्याचार करण्यात आला. आणि एवढंच नव्हे तर त्या आरमोरीमध्ये सुद्धा एका अल्पवयीन मुलीवर मारहाण करण्यात आली. अशा प्रकारचे प्रकार महिलांच्या विरुद्ध अत्याचार या दे-, या maharashtraमध्ये आणि देशामध्ये घडत असताना सुद्धा हे सरकार भग्याची भूमिका घेते, याच्या विरुद्ध आमचं हे आंदोलन होतं. एवढंच नव्हे तर या ठिकाणी ही सरकार जी आहे केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये हे लोकांच्या जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर लोकांना विभागणी करण्याचं काम, लोकांमध्ये भेदभाव करण्याचं काम, लोकांना विघटित करण्याचं काम हे करत आहे.
चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे नामदेवजी किरसान यांनी आता आपली प्रतिक्रिया दिली आहे. Mithun Meshram, Maharashtra T V twenty four news, Chandrapur.
Maharashtra T V twenty four साठी मिथुन मेश्राम, CHANDRAPUR.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.